कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. खेडमध्ये बिबट्याचा अपघाती मृत्यू, रत्नागिरीमध्ये पुन्हा बिबट बळी, वन्यजीव सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवरती, खेड बहिरवली मार्गावरती घडली घटना. पनवेल मनपा निवडणूक जाहीर, महिलांसाठी पन्नास टक्के जागा राखीव, वीस प्रभागातील अठ्ठ्याहत्तर जागांसाठी सोडत. मुंबई मनपा आरक्षण सोडत जाहीर, राजकीय वर्तुळामध्ये मोठी उलथापालथ, दिग्गजांच्या भवितव्यावरती थेट परिणाम. आणि रायगडचे निर्भीड पत्रकार संतोष हिरवे राष्ट्रवादीत दाखल, सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत प्रवेश, जनतेतून हिरवे यांचे कौतुक. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातून एक दुःखद बातमी समोर येते. खेड तालुक्यातील खेड बहिरवली मार्गावरती खाडीपट्टा विभागातील नांदगाव येथे एका बिबट्याचा अपघाती मृत्यू झाला आहे. मध्यरात्री अज्ञात वाहनाच्या धडकेने हा बिबट्या गंभीर जखमी झाला आणि दुर्दैवाने त्याचा त्यामध्ये जीव गेलाय. ही घटना मध्यरात्री घडल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सकाळी या मार्गावरून जाणाऱ्या वाहन चालकांच्या ही बाब निदर्शनामध्ये आली. मार्गावरती बिबट्याचा मृतदेह पाहून त्यांना धक्का बसला. त्यांनी तात्काळ वन विभागाच्या अधिकाऱ्यांना घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच वन विभागाच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी मृत बिबट्याचा पंचनामा करून पुढील कायदेशीर कार्यवाहीसाठी तसेच शवविच्छेदनासाठी पशुवैद्यकीय दवाखान्यात पाठवले.
सकाळी मला फॉरेस्ट डिपार्टमेंटचा फोन आलेला की एक बिबट्याचा इथे साधारण नांदगावमध्ये, नांदगाव हे खारीमध्ये येतं, ते आमच्याच अंडर आहे, तिथे मृत पावलेला आहे असा आम्हाला फोन आला. मला तिथे लगेच अर्जंटमध्ये जाता येत नव्हतं, म्हणून फॉरेस्ट डिपार्टमेंटनी तो बिबट्या इथे आमच्या दवाखान्यामध्ये घेऊन आले. इथे आल्यानंतर आम्ही ते पूर्ण चेकअप केलं त्यांचं व्यवस्थित, सगळं पूर्ण बॉडी इंटॅक्ट होती, असं काही नाही की स्किन नव्हती किंवा असं काही नाखून वगैरे असं काही नाही, पूर्ण बॉडी इंटॅक्ट होती. आणि इथे आल्यानंतर आम्ही पी एम केलं, काही असं काही आढळून आलेलं नाही. पी एम रिपोर्ट जो आहे आम्ही दोन दिवसानंतर देऊ.
अ, घटनास्थळी कुठले टायर वगैरे काय हत्यार वगैरे काही निशाणे होते का त्याच्यावर?
नाही नाही, निशाण नव्हते, काही नाही, पूर्ण बॉडी इंटॅक्ट होती, कुठे जखमा वगैरे नव्हत्या, काही नव्हतं.
प्राथमिक माहिती अपघाताने समोर अपघातामुळे झाले अशी समोर येते. तुमचं
हां, <laughs> तसं पी एम केलेलं आहे आम्ही, दोन दिवसानंतर कळेलच तुम्हाला पी एम रिपोर्टमध्ये.
अ, बिबट्याचं जे शवविच्छेदन आहे जे केलेलं आहे ते आता कुठे ठेवलेलं, त्याचं काय झालं पुढे, काय करण्यात आलं?
हो, नाही, आता पी पी एम आपलं झालं की आपण तिथे त्याला पूर्ण त्याची बॉडी इथून आपण जाळून टाकतो पूर्ण व्यवस्थित, डिस्पोज करतो.
ओके ओके मग ते झाले का की अ, बिबट्यांचे जे प्रमाण आहेत ते महाराष्ट्रामध्ये खूप कमी आहेत आणि आपल्याकडे एका बिबट्याचा मृत्यू झालेला आहे.
हो हो.
हे होऊ नये यासाठी तुम्ही अ, सरकारमार्फत किंवा वन विभागामार्फत काहीतरी जनजागृती करणार आहात की कसं काय?
हां, तसं आपण इथे लेटर वन विभागाला देऊ शकतो तर जनजागृतीसाठी, तर त्यांच्याकडनं काय करता आलं तर आपण ते तेही करू शकतो.
पनवेल महानगरपालिकेच्या दोन हजार पंचवीसच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी बहुप्रतीक्षित आरक्षण सोडत आज जाहीर झाली आहे. यामुळे पनवेलच्या राजकीय वर्तुळामध्ये प्रचंड उत्सुकता वाढली आहे. पनवेल शहरातील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात हे महत्त्वाचे कार्यक्रम पार पडले आहे. पनवेल महानगरपालिकेच्या एकूण वीस प्रभागांमधील अठ्ठ्याहत्तर सदस्यांच्या निवडीसाठी ही आरक्षण सोडत काढण्यात आलेली आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे महिलांसाठी तब्बल पन्नास टक्के जागा आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. यामुळे महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये अधिक प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळणार आहे. या आरक्षणानुसार अनुसूचित जातीसाठी निश्चित केलेल्या सहा जागांपैकी तीन जागा महिलांसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर अनुसूचित जमातीसाठीच्या दोन जागांपैकी एक जागा अनुसूचित महिलांसाठी आरक्षित असेल. याशिवाय सर्वसाधारण महिलांसाठी देखील आरक्षणाची प्रक्रिया पार पडली आहे, अशी माहिती पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त मंगेश चितळे यांनी दिली आहे. या आरक्षणामुळे निवडणुकीच्या रिंगणात उतरू इच्छिणाऱ्या उमेदवारांच्या आशा पल्लवित झाल्या असून पुढील काही काळात पनवेलमध्ये राजकीय घडामोडींना वेग येण्याची शक्यता आहे.
महानगरपालिकेच्या एकूण वीस प्रभागामधील असलेल्या अठ्ठ्याहत्तर सदस्यांच्या निवडीसाठी आरक्षण निश्चितीचा कार्यक्रम आज या ठिकाणी घेतलेला होता. माननीय राज्य निवडणूक आयोगाने या संदर्भामध्ये विहित डिटेल्स मार्गदर्शक सूचना आम्हाला दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने एकूण सदस्य संख्या अठ्ठ्याहत्तरपैकी सहा अनुसूचित जातींसाठी, त्या सहांपैकी तीन ह्या अनुसूचित जाती महिलांसाठी आरक्षित करणं, या व्यतिरिक्त अनुसूचित जमातींच्या वीस जा दोन जागा ह्या अनुसूचित जमातीसाठी, त्यापैकी अनुसूचित जमाती महिलेसाठी एक ह्या निश्चिती करायच्या होत्या. याच्या व्यतिरिक्त अनु नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि त्यांच्यामधील असलेल्या महिला, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण अशा अनुषंगाने निर्देशित जे काही सूचना होत्या त्या अनुषंगाने आरक्षण निश्चितीचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी पूर्ण केला आहे. त्याबद्दलची सोडत चिठ्ठी आम्ही या ठिकाणी केलेली होती आणि ते आरक्षण निश्चिती कार्यक्रम झालेला आहे. हा जो प्रारूप असेल ह्याचं माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शनाच्या अनुषंगाने त्यानंतर पुढे जो प्रारूप असेल ते प्रसिद्ध सतरा तारखेला आम्ही सतरा नोव्हेंबरला आम्ही प्रसिद्ध करतो आहोत. सतरा तारीख सतरा नोव्हेंबर ते चोवीस नोव्हेंबर ह्या कालावधीमध्ये त्या प्रारूपावरती हरकती सूचना या ठिकाणी दाखल प्राप्त करून घेतल्या जातील आणि मग त्यावरती निर्णय दिला जाईल तो, अशी आमची प्रोसेस चालू आहे.
पालिकेकडून निवडणुकीची कशी तयारी?
सद्यस्थितीमध्ये मतदार यादीचं जे आम्ही आयोगाकडून प्राप्त करून घेतलेले आहे त्या मतदार यादीचं आम्ही प्रभागनिहाय मतदार यादीचं विभाजन आमचं करण्याचं काम चालू आहे. त्यानंतर त्याच्यावरती हरकती प्रसिद्ध प्रारूप प्रसिद्ध करून त्यावरती हरकती सूचना घेतल्या जातील, त्याचं अंतिमीकरण करून ती फायनल मतदार केंद्रनिहाय यादी आम्ही त्या ठिकाणी प्रसिद्ध करणार आहोत. आत्ता सद्यस्थितीमध्ये मतदान केंद्र निश्चितीचं काम चालू आहे. त्यानंतर मग मतदान केंद्राच्या वरती त्या किमान सुविधा आपल्याला करायच्या आहेत त्याच्याबद्दलची प्रोसेस आपली चालू आहे.
Kokan क्रांती संघर्ष समितीचे संस्थापक आणि रायगड जिल्ह्यातील निर्भीड पत्रकार, बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टीचे महाराष्ट्र सचिव संतोष हिरवे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर पक्ष प्रवेश केलाय. त्यांच्या या पक्षप्रवेशाने जनतेतून सर्वत्र अभिनंदन होत आहे. मुंबई येथील महिला विकास मंडळ सभागृहात आयोजित पक्षप्रवेश सोहळ्यामध्ये राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत संतोष हिरवे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात संतोष हिरवे यांनी आपला आगळा वेगळा ठसा उमटवला आहे. त्यांनी बामसेफ, संभाजी ब्रिगेड, राष्ट्रीय समाज पक्ष तसेच विविध सामाजिक संघटनांमध्ये उत्कृष्ट कार्य केले आहे. त्यांच्या या योगदानाची दखल घेत राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांना पक्षात सामावून घेतले आहे. यावेळी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, आमदार अनिकेत तटकरे, राष्ट्रवादी काँग्रेस नेत्या स्नेहलताई जगताप यांच्यासह पक्षाचे अनेक वरिष्ठ नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. उपस्थितांनी संतोष हिरवे यांचे स्वागत करत त्यांना पुढील वाटचालीसाठी, यशस्वी राजकीय कारकिर्दीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. तळा तालुका पोलीस पाटील संघटना आणि तळा पोलीस ठाण्याच्या वतीने निवृत्त पोलीस पाटलांचा सन्मान सोहळा मोठ्या उत्साहामध्ये पार पडलाय. तळा पोलीस ठाणे येथे आयोजित या कार्यक्रमाला उपविभागीय पोलीस अधिकारी पुष्पराज सूर्यवंशी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी पोलीस पाटील म्हणून आपली सेवा पूर्ण केलेल्या वैशाली घोसाळकर, श्रीरंग खेडेकर, राजाराम राऊत, सुरेंद्र राऊत आणि भागोजी कानसे या पाच निवृत्त पोलीस पाटलांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. त्यांच्या निस्वार्थ सेवेबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. इतकंच नव्हे तर विविध गुन्ह्यांमध्ये उल्लेखनीय कामगिरी बजावणाऱ्या कांतीलाल कसबले, किशोर कदम आणि नागराज पवार या कर्तृत्ववान पोलीस पाटलांचाही तळा पोलिसांनी विशेष सन्मान केलाय. याशिवाय तालुक्यातील सर्व पोलीस पाटलांना त्यांच्या विशेष कामगिरीसाठी प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले आहे. मुंबई महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी बहुप्रतीक्षित वॉर्ड आरक्षण सोडतीची घोषणा आज करण्यात आली आहे. मुंबईच्या राजकीय वर्तुळामध्ये अनेक दिवसांपासून ज्याची चर्चा होती ती आरक्षण सोडत अखेर जाहीर झालेली आहे. यामुळे मुंबईच्या राजकारणामध्ये आता मोठे बदल अपेक्षित आहेत. एकूण दोनशे सत्तावीस प्रभागांसाठी झालेल्या या आरक्षण सोडतीमुळे अनेक विद्यमान नगरसेवक आणि दिग्गज नेत्यांच्या राजकीय भवितव्यावरती थेट परिणाम होणार आहे. काही जणांना आपले प्रभाग सोडावे लागतील तर काही नव्या चेहऱ्यांना अनपेक्षित संधी मिळू शकेल. यामुळे अनेक राजकीय समीकरणे बदलणार आहेत. मुंबईतील दोनशे सत्तावीस वॉर्डांपैकी सर्वसाधारण खुल्या गटासाठी सर्वाधिक एकशे एकोणपन्नास जागा आरक्षित झालेल्या आहेत. याशिवाय नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी म्हणजेच ओबीसीसाठी एकसष्ट जागा, अनुसूचित जातींसाठी पंधरा जागा तर अनुसूचित जमातींसाठी दोन जागा निश्चित करण्यात आलेल्या आहेत. या आरक्षण सोडतीने मुंबईतील पक्षीय राजकारणाला नवी दिशा मिळणार असून येत्या काही दिवसात उमेदवारी आणि विजयाच्या नव्या समीकरणांची चर्चा अधिक तीव्र होणार आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या नियोजनासाठी जिल्हाधिकारी मनुज जिंदल यांच्या अध्यक्षतेखाली आज जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक झाली. यावेळी अनुयायांना आवश्यक सोयीसुविधा पुरवण्यावरती सविस्तर चर्चा करण्यात आली. या बैठकीला निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण दीपक घाटे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध आठले यांच्यासह एस टी महामंडळ, kokan रेल्वे आणि विविध समन्वय समित्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित विभागांना महत्त्वाचे निर्देश दिलेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ स्वच्छता, फुलांची सजावट, रोषणाई, मंडप आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्याचे आदेश दिले गेले आहेत. तसेच रेल्वे स्टेशन आणि बस स्थानकांवरती येणाऱ्या अनुयायांसाठी स्वच्छ पाणी, शौचालय आणि आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्यास सांगितलेले आहे. कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी तसेच अनुयायांच्या सुरक्षिततेसाठी जिल्ह्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या ठिकाणी कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्याची सूचनाही पोलीस विभागाला करण्यात आलेली आहे. महापरिनिर्वाण दिनी अनुयायांना कोणतीही गैरसोय होऊ नये याची काळजी घेण्याचे आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केले. पत्रकारिता आणि कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए आय यांच्या संगमातून जबाबदार वृत्तनिर्मितीची नवी मानसिकता घडवणं आवश्यक आहे, असं कौशल्य रोजगार विभागाच्या अप्पर मुख्य सचिव मनीषा वर्मा यांनी प्रतिपादन केलंय. रतन टाटा महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ आणि मंत्रालय व विधिमंडळ वार्ताहर संघाच्या वतीने आयोजित ए आय प्रशिक्षण कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी त्या बोलत होत्या. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाचे प्रधान सचिव ब्रिजेश सिंह आणि विद्यापीठाच्या कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर अपूर्वा पालकर उपस्थित होत्या. श्रीमती वर्मा यांनी ए आय प्रशिक्षण केवळ तांत्रिक कौशल्य नसून नैतिक पत्रकारिता आणि लोकशाही संस्थांना बळकट करण्यासाठी महत्त्वाचं असल्याचं अधोरेखित केलंय. हे प्रशिक्षण प्रत्येकाच्या गरजेनुसार असावं आणि केवळ समाधानाची ओळख न देता त्यांचा प्रत्यक्ष वापर शिकणं शिकवणं गरजेचं आहे, असं त्यांनी सांगितलेलं आहे. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे kokan.